नमस्कार. आज आपण एक हृदयस्पर्शी आणि अविस्मरणीय क्षण अनुभवणार आहोत. कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय, आसखेडा येथील एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवच्या दहावीचे माजी विद्यार्थी बत्तीस वर्षांनंतर एकत्र आले आणि ह्या भेटीला एक खास भावनिक रंग मिळाला. दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, स्थळ साई विजय हॉटेल, नाशिक. कार्यक्रमाची सुरुवात झाली ती एकमेकांना उत्साहाने दिलेल्या स्वागताने. जुने मित्र भेटले, आठवणींचा पूर आला आणि शालेय आठवणींनी अनेकांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. गप्पांमध्ये जुन्या खट्याळपणाच्या गोष्टी, शाळेचे वातावरण आणि त्या काळाचे क्षण सगळंच पुन्हा जिवंत झाल्यासारखं वाटलं. या गेट टुगेदरमध्ये माजी विद्यार्थ्यांनी शाळेच्या विकासासाठी काही सामाजिक उपक्रम राबविण्याचा संकल्पही केला. कार्यक्रमाचा शेवट सर्वांनी एकत्र भोजनाचा आस्वाद घेत पुन्हा भेटूया या आनंदी निर्धाराने झाला आणि खास म्हणून प्रत्येक विद्यार्थ्याला विठ्ठल रखुमाईची सुंदर मूर्ती भेट दिली गेली, ज्यामुळे ह्या दिवसाची आठवण अधिक गोड झाली. या संस्मरणीय कार्यक्रमाचे आयोजन मनीषा भोरे, कैलास देसले आणि प्रशांत बिरारी यांनी केले होते. या प्रसंगी मनीषा भोरे, छाया देवरे, जागृती भदाणे, सुनीता जाधव, जयश्री पवार, मीना निकम, दिपाली वाघ, उज्वला कापडणीस, कौशल्या साळुंखे, कल्पना, ज्योती भामरे, सचिन पवार, राकेश देसले, दिनेश भामरे, सुनील भामरे, रवींद्र कापडणीस, कैलास अहिरे, सतीश पांडव, प्रशांत बिरारी, शरद बेडसे असे सर्व माजी विद्यार्थी उपस्थित होते. उपस्थित प्रत्येकानेही एकत्र येण्याची भेट जीवनातील अविस्मरणीय क्षण अशी असल्याची भावना व्यक्त केली.
प्रतिनिधी चंदन खरे, रणभूमी मराठी न्यूज, नाशिक.